आज दिनांक पाच दोन दोन हजार चोवीस रोजी सोलापूर जिल्हा परिषद व समाज कल्याण विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने सोलापूर जिल्हास्तरीय स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. या स्पर्धेमध्ये एक हजारपेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला. यामध्ये सत्तरपेक्षा जास्त क्रीडा यामध्ये दिसत असून यामध्ये शिक्षक व विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. तसेच महाराष्ट्रामध्ये पहिले दिव्यांगांसाठीचे क्रीडा अकॅडमी हे सोलापूर जिल्ह्यामध्ये तयार करणार असल्याचे समाज कल्याण अधिकारी सुनील खमितकर यांनी सांगितले.
सोलापूर जिल्हा परिषद तसेच समाज कल्याण विभाग, दिव्यांग विभाग याच्या संयुक्त विद्यमाने आम्ही सोलापूरच्या जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा आयोजित केल्या आहे. या स्पर्धेमध्ये सुमारे एक हजारपेक्षा जास्त विद्यार्थी सहभागी झालेले आहेत. सत्तरपेक्षा जास्त क्रीडा प्रकार येथे होत आहेत. येथे शिक्षक, स संघटना, संस्थानी विद्यार्थी याच्यामध्ये खूप उत्स्फूर्त प्रतिसाद या स्पर्धेला लाभला आहे. या स्पर्धेच्या निमित्ताने मला अजून एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते की आपल्या महाराष्ट्रामध्ये नसलेली पहिली दिव्यांगासाठी क्रीडा अकॅडमी आपण सोलापूर ज जिल्ह्यामध्ये तयार करत आहोत. सोलापूर शहरामध्ये येत्या काही दिवसामध्ये या अकॅडमीचं उद्घाटन आपण करणार आहोत, जेणेकरून आपले विद्यार्थी नुसत्याच राष्ट्रीय स्तरापर्यंत न जाता ऑलिम्पिकपर्यंत प्रवास करतील आणि आपल्या सोलापूरचं वैभव परत आपल्याला मिळवून देतील, अशी आशा मी या निमित्ताने व्यक्त करतो.